सर्व मित्रांना शिवसकाळ. Rahul Khairmode Vlogs YouTube चॅनलवर मी राहुल आपण सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आंबा लागवड समस्या आणि उपाय सिरीज अंतर्गत केलं जाणारं आंबा बागेचं उत्तम असं व्यवस्थापन याच्याविषयी आपण माहिती घेत आहोत. आणि क्रमांक 58च्या एपिसोडमध्ये आज आपण पाटण तालुक्यातील आंबा उत्पादक शेतकरी बांधव सन्माननीय प्रमोदजी काकडे यांच्या घराशेजारील असणाऱ्या परसबागेमध्ये त्यांनी केलेल्या सुंदर अशा आंबा बागेची लागवडीची माहिती या व्लॉगच्या निमित्तानं आपण घेत आहोत. आपण पाहू शकता, खरं तर आंबा शेती ही प्रामुख्यानं मोठ्या क्षेत्रावरती केली जाते. मात्र असं जरी असलं तरी सन्माननीय प्रमोदजी यांनी त्यांच्याकडं उपलब्ध असणाऱ्या घराशेजारील परसबागेमध्येच या ठिकाणी सुंदर असं प्लांटेशन या ठिकाणी केलेलं आहे. आपण पाहू शकता, साधारणपणे 2 रोपांच्यामध्ये 15 फूट आणि 2 सरींच्यामध्ये 10 फूट अशा अंतरानं ही लागवड त्यांनी केलेली आहे. लागवड करत असताना प्रामुख्यानं हा व्लॉग बनवताना आदरणीय प्रमोदजी यांनी लावलेली जी झाडं आहेत ती झाडं साधारणपणे 2 ते 2.5 वर्षाची रोपं त्यांनी आणलेली होती आणि अशाच उंच रोपांची लागवड त्यांनी आपल्या बागेमध्ये केलेली आहे. आता प्रामुख्यानं या बागेचं व्यवस्थापन चांगल्या प्रकारे कसं करता येऊ शकतं याच्याविषयी आपण आजच्या या स्पेशल अशा व्लॉगमध्ये आपण माहिती घेणार आहोत. अर्थातच आपल्या Rahul Khairmode Vlog YouTube चॅनलच्या निमित्तानं आपण सर्वांना या ठिकाणी आंबा लागवडीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने मॅनेजमेंट कसं करता येऊ शकतं याच्याबद्दलची सखोल माहिती आपण आपल्या विविध व्लॉगच्या निमित्तानं देत असतो. आणि बऱ्याच शेतकरी बांधवांनी या ठिकाणी आपल्या बागेमध्ये जर अशा उंच रोपांची जर लागवड केलेली असेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्यासाठी नक्कीच हा उपयोगी असा व्लॉग आज आपण बनवतो आहोत. खरं तर आंबा लागवड करत असताना प्रामुख्यानं ज्या रोपांची लागवड आपण आपल्या शेतामध्ये करतो, खरं तर त्याचं आयडियल जे वय आहे ते साधारणपणे 12 महिने अर्थातच 1 वर्ष इतकं असणं अपेक्षित असतं. आणि जर अशा काही परिस्थितीमध्ये जर आपण 1 वर्षापेक्षा जर जास्त रोपं जर या ठिकाणी आपण आपल्या बागेमध्ये लावलीत तर साधारणपणे आपण स्क्रीनवरती पाहू शकता, साधारणपणे जवळजवळ 4-4.5 फूट उंच हे रोप झालेलं आहे. आणि रोपाची उंची आणि वाढ जरी चांगली असली तरी प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर आपल्या लक्षामध्ये येतं की झाडाची जी खोड भरणी आहे ती मात्र तितकीशी चांगली झालेली आपल्याला पाहावयास मिळत नाही आहे. आणि म्हणूनच साधारणपणे त्याचं वय वाढण्याच्या पूर्वीच जर आपण त्याला जर सविस्तरपणे किंवा योग्य पद्धतीनं जर आपण त्याची छाटणी केली तर नक्कीच एक झाडाला चांगला आकार आणि झाडावरती ज्याला आपण ब्रांच डेव्हलपमेंट असं म्हणतो हे आपण करू शकतो. आणि अशाच प्रकारची छाटणी आपण कशी करायला पाहिजे याच्याबद्दलची माहिती आजच्या या व्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत. मी आशा करतो आपण सर्वांना हा व्लॉग नक्की आवडेल.
सन्माननीय प्रमोदजींनी त्यांच्या बागेमध्ये लावलेली जी आंब्यांची रोपं आहेत ही प्रामुख्यानं केशर आणि हापूस, त्याचप्रमाणे रत्ना अशा काही प्रजातींची, ज्याला आपण नामांकित प्रजाती असं म्हणतो, त्यांची लागवड त्यांनी त्यांच्या या ठिकाणी परसबागेमध्ये केलेली आहे. मात्र असं जरी असलं तरी मी मगाशी म्हटलो त्या पद्धतीनं की लावलेल्या झाडांचं वय आणि उंची याच्यामध्ये थोडीशी तफावत या ठिकाणी आपल्याला आवर्जून पाहावयास मिळाली. आणि म्हणूनच साधारणपणे अशा उंच रोपांच्या बाबतीमध्ये आपण काय करायला पाहिजे हेच मी या ठिकाणी या छाटणीच्या निमित्तानं आपण सर्वांना सांगतोय. अर्थातच आपण पाहू शकता की जवळजवळ 5 फूट उंचीचं हे रोप आहे. साधारणपणे झाडावरती जवळजवळ 5 ठिकाणी याला गोलाकार पानांची रचना आहे. साधारणपणे या झाडाला आपण याची वाढ न करता ज्यावेळी आपण ह्या झाडाचं आपण रोपण जमिनीमध्ये केलं होतं अगदी त्याचवेळी छाटणीची पहिली वेळ आपण त्याच्यावरती घेणं गरजेचं होतं. मात्र असं जरी असलं तरी आता आज मितीला आपण याची छाटणी कशी करायची याच्याबद्दलची माहिती आपण घेत आहोत. अर्थातच 5 फूट उंचीचा रोप आहे आणि याच्यामधून साधारणपणे वर काही शेंडे या ठिकाणी आलेले आहेत. आता आलेली सुंदर कवळी पालवी आहे. मात्र बऱ्याचशा शेतकरी बांधवांच्या मनामध्ये येतं की अशी आलेली पालवी का काढून टाकायची. मात्र आवर्जून या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो आहे की जर आपण ही आलेली कवळी पालवी जर आपण या पद्धतीने आपण जर कापली तर थोडंसं आता वाढताना दुःख होईल की बाबा की चांगली आलेली पालवी आपण काढतो आहोत. मात्र प्रामुख्यानं मी आपण सर्वांना नक्की सांगेन की ही आलेली पालवी ही पालवी या ठिकाणी पुन्हा अशाच पद्धतीनं पुन्हा अनलिमिटेड वाढत राहील आणि झाडाची खोडभरणी बिलकुल होणार नाहीये. म्हणून अशा स्थितीमध्ये आपण इथं असणारा जो डॉमिनंट जी स्टीम होती ती या ठिकाणी प्रामुख्यानं आपण इथून काढून टाकलेली आहे. आता ही काढून टाकत असताना अर्थातच आपल्या सर्वांना कल्पना आहे की बाबा इथून पुढं या झाडाचं काय होणार आहे, तर असणारी जी गोलाकार पानांची जी रचना आहे याच्यामधून किमान 8 ते 10 नवीन फांद्या याच्यामध्ये डेव्हलप होऊ शकतात. आणि ह्या जर फांद्या डेव्हलप झाल्या तर इथं होणारी जी ब्रांच डेव्हलपमेंट आहे साधारणपणे या उंचीवरती आपल्याला प्रामुख्याने करता येऊ शकते. आता याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर आपल्या लक्षामध्ये येईल की झाडाच्या बाजूनं गोलाकार अशा 5 फांद्या आहेत आणि एक मध्ये डॉमिनंट स्टीम आलेली आहे. वरचा शेंडा जसा कापला तसा आपण हा पूर्णपणे मधला कट सुद्धा या ठिकाणी आपण काढून टाकतो आहोत. आता प्रामुख्यानं अपेक्षित गोष्ट अशी आहे याच्यामध्ये की इथं असणाऱ्या झाडावरती असणाऱ्या ज्या एकूण 4 फांद्या आपण ज्या ठेवलेल्या आहेत इथूनच या झाडाची डेव्हलपमेंट आपल्याला प्रामुख्यानं भविष्यामध्ये करावयाची आहे. आता ही डेव्हलपमेंट होत असताना जर आपण झाडाच्या खालच्या बाजूला आपण पाहिलं तर लक्षामध्ये येईल की इथं सुद्धा बरीचशी पानं या ठिकाणी आहेत आणि जर अशी पानं जर झाडावरती राहिली तर तिथूनच फांद्यांची निर्मिती होणार आहे आणि ही जर निर्मिती होत राहिली तर झाडाची खोडभरणी त्या अनुषंगाने बिलकुल होणार नाहीये. आणि म्हणूनच या ठिकाणी आपण झाडावर असणारी उरलेली सर्व पानं या ठिकाणी आपण जाणीवपूर्वक अशा पद्धतीने या ठिकाणी काढून टाकतो आहोत. म्हणजे आता मुख्य खोड आणि मुख्य खोडावरती या ठिकाणी आपण जे आपल्याला डेव्हलप करायचे ते 4च फांद्या या ठिकाणी प्रामुख्याने ठेवलेल्या आहेत आणि या 4 फांद्यांच्या मधून आपल्याला पुन्हा अतिशय चांगल्या पद्धतीने हे झाड आपल्याला डेव्हलप करता येऊ शकतं.
साधारणपणे प्रमोदजींच्या बागेमध्ये असणाऱ्या अनेक झाडांपैकी आता एक दुसरं एक झाड आपण या ठिकाणी पाहतो आहोत. अगदी तशाच पद्धतीचं आहे, मात्र मी नेहमी सांगतो की प्रत्येक झाड त्याच्या रचनेमध्ये काय असतं, वेगळं असतं. आता आपण ज्या झाडाची छाटणी केली अगदी तोच फॉर्म्युला आपण या झाडाला आपण यूज करू शकत नाही आहोत, कारण याची रचना त्या झाडापेक्षा पूर्णपणे वेगळी आहे. जर आपण मुख्य खोड पाहिलं तर आपल्या लक्षामध्ये येईल की या मुख्य खोडावरती या ठिकाणी इथंच तीन डॉमिनंट अशा फांद्या या ठिकाणी तयार झालेल्या आहेत आणि या तीनच फांद्यांची वाढ वरच्या दिशेनं झालेली आहे. आपण जर पाहिलं तर आपल्या लक्षामध्ये येईल की या फांद्यांच्या वरती झाडाची होणारी जी वाढ आहे ती थोडीशी अनियंत्रित आहे आणि ही जर अशी जर वर वाढत गेली तर साधारणपणे या खोडाला त्याचा भार सोसणार नाहीये. अशा परिस्थिती मग झाड मध्येच या ठिकाणी मोडण्याची शक्यता खूप राहते. आणि म्हणूनच जर आपण आयडियल आपण जर या खोडावर या तीन जर फांद्या आपण डेव्हलप करणार असू तर वर असणारं जे एक्स्ट्रा थोडंसं मटेरियल आहे त्या ठिकाणी आपल्याला कमी करणं या अनुषंगानं गरजेचं आहे. बरेच शेतकरी बांधव नेमके कट कुठे मारायचे असा प्रश्न नेहमी विचारतात, तर त्यांना या ठिकाणी व्लॉगच्या निमित्ताने मी सांगतो आहे की आता या एक नंबरच्या फांदीमधून आलेली ही डॉमिनंट अशी स्टीम आहे आणि इथं असणारी गोलाकार पानांची रचना साधारणपणे इथं आपण गोलाकार पेऱ्याच्या वरती साधारणपणे 2 सेंटीमीटर वरती या ठिकाणी आपण हा कट मारलेला आहे. त्याच पद्धतीनं ही जी दुसरी स्टीम आहे ती सुद्धा या ठिकाणी अशाच पद्धतीनं वाढलेली आहे, ती सुद्धा आपण कट करतो आहोत. आणि ॲट थर्ड स्टेज इकडं साधारणपणे आता इथं या तिसऱ्या पेऱ्यावरती मात्र इथं अजून नवीन फुटवा आलेलाच नाहीये. मग जसं आपण हे वरचे शेंडे मारले तसे याला आता मारण्याची आवश्यकता नाहीये. मात्र याच्यामध्ये आपल्याला अनावश्यक असणारी जी काही पानं आहेत ज्याच्यामधून पुन्हा फांद्यांची निर्मिती होऊ शकते अशी काही पानं मात्र आपल्याला या ठिकाणी जाणीवपूर्वक काढणं गरजेचं आहे. क्रमांक 2च्या आपण झाडाच्या बाबतीत आपण पाहिलं, आता अगदी तसंच जर आपण पाहिलं तर आपल्या लक्षामध्ये येईल की त्या दोन्ही झाडांच्या तुलनेमध्ये हे तिसरं जे झाड आहे ते त्यांच्यापेक्षा अतिशय उंच वाढलेलं आहे आणि मग या वाढलेल्या झाडाची सुद्धा आपल्याला छाटणी करणं गरजेचं आहे. साधारणपणे आपण जर पाहिलं तर याला काठीचा आधार दिलाय म्हणून किमान ते व्यवस्थितपणे उभं आहे. जर हा काठीचा जर आधार काढला तर आता सुद्धा ते जमिनीवरती प्रामुख्यानं पडू शकतं आणि म्हणून अशा स्थितीमध्ये या ठिकाणी त्याचं असणारं जे वरचं जे पूर्णपणे जे वेट आहे ते पूर्णपणे आपल्याला लूज करणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपण अशा पद्धतीनं हा पूर्ण शेंडा या ठिकाणी काढून टाकलेला आहे. बऱ्याच शेतकरी बांधवांना मी नेहमी सांगतो की झाड छाटताना नको वाटतं, मात्र प्रामुख्याने मी आवर्जून सांगतोय जर योग्य वेळी जर आपण तिथं छाटणी केली नाही तर याचे असणारे दुष्परिणाम पुन्हा भविष्यामध्ये आपल्याला भोगावे लागतात आणि म्हणून योग्य वेळी योग्य ठिकाणी छाटणी करणं हे खूप गरजेचं असतं. आता मगाशी म्हटलं त्या पद्धतीने या पेऱ्यावरती नको असणारी जी पानं आहेत ती सुद्धा या ठिकाणी आपल्याला प्रामुख्यानं काढून घ्यावी लागतील. क्रमांक 4च्या झाडामध्ये या ठिकाणी आपण जर पाहिलं तर आपल्या लक्षामध्ये येईल की अगदी आपण ते जे प्लांट बघितलं होतं ते त्याच्यासारखंच हे दुसरं प्लांट आहे, मात्र थोडंसं रचनेमध्ये वेगळं आहे. मुख्य खोडापासून इथे दोन फांद्या डेव्हलप झालेल्या आहेत आणि दुसरी जी जी ब्रांच आहे ती आता नुकतीच या ठिकाणी पहिल्या स्टीमपेक्षा आत्ताशी डेव्हलप व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे या ठिकाणी जमिनीलगत जरी असली तरी आपण तिला या ठिकाणी कापणार नाही आहोत. मात्र हे जे उंच वाढणारं जे झाड आहे ते मात्र या ठिकाणी आपल्याला काढणं खूप गरजेचं आहे आणि म्हणूनच आपण तृणाच्या साधारणपणे असणारा जो शेंडा आहे तो डॉमिनंट या ठिकाणी आपण काढून टाकतो आहोत. अशा पद्धतीने आपण याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर क्रमांक 5च्या या ठिकाणी प्लांटमध्ये थोडंसं आत्ता आपण पाहिलं झाडांच्या पेक्षा वेगळं थोडंसं असं एक प्लांट या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. साधारणपणे मुख्य खोडावरती इथं डॉमिनंट अशा 3 स्टीम या ठिकाणी तयार होऊ लागलेले आहेत. साधारणपणे इथं अशी टेंडर लीवची कोवळी पालवी आलेली आहे. साधारणपणे दुसऱ्या शेंड्यावर सुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीने पालवी आलेली आहे आणि तिसरा जो असणारी जी फांदी आहे त्याच्यामधून आता अशी स्प्रॉटिंग सुरू झालेलं आहे. आता हे करत असताना साधारणपणे आपल्या लक्षामध्ये यायला पाहिजे की बाबा की या खोडावरती आपल्याला याच 3 फांद्या डेव्हलप करावायच्या आहेत. असं जरी असलं तरी या 3 फांद्यांपैकी एकच फांदी अतिशय डॉमिनंट झालेली आहे आणि त्याच्यामधून आलेला जो शेंडा आहे तोच काय होणार आहे, पुन्हा वाढत जाणार आहे. अर्थातच साधारणपणे अजून 1-2 महिन्यांनी पाहिलं तर याची उंची किमान 2 फूट सुद्धा वाढू शकते आणि म्हणून हा जो वर जाणारा जो डॉमिनंट शेंडा आहे तोच या ठिकाणी आपण काढतो आहोत. आणि साधारणपणे इथं 1 2 3 4, इथं 4 आणि साधारणपणे इथं तयार होणारे आणखी 2 3, तर अशा पद्धतीने तिथे 4 आणि इथं 2 3 जर असे डेव्हलप केल्या तर आयडियल झाड आपण तयार करू शकतो. या ब्लॉगच्या निमित्तानं सन्माननीय प्रमोदजींच्या बागेमध्ये असणाऱ्या अनेक झाडांपैकी आपण काही आंब्याच्या झाडांची आपण छाटणी आपण केली. असं जरी असलं तरी प्रमोदजींनी थोडीशी परसबाग आहे आणि त्या अनुषंगाने थोडंसं कढीपत्ता असेल, फणस असेल, त्यानंतर लिंबू असेल, अशा काही वेगवेगळ्या प्रजातींची सुद्धा लागवड त्यांच्या या परसबागेमध्ये केलेली आहे. ते करत असताना जसं मी सांगितलं की बाबा की आंब्याच्या बाबतीमध्ये आपल्याला छाटणी करणं गरजेचं आहे, तर आपला झाडावर जर फांद्यांची संख्या जर जास्त असेल आणि आपल्याला जर जास्त फळं जर घ्यावायची असतील तर अशा स्थितीमध्ये आपण अशा नवीन शाखांची निर्मिती आपण करणं खूप गरजेचं असतं. आणि म्हणूनच आपण म्हणजे केवळ आंब्याच्या झाडाची छाटणी करता येते का, तर असं काही नाही आहे. आपल्याकडे असणाऱ्या अनेक झाडांमध्ये आपण जर काळजीपूर्वक जर छाटणी केली तर अतिशय चांगल्या पद्धतीने नवीन फांद्या तयार होऊ शकतात. आणि ह्या फांद्या तयार करताना प्रामुख्यानं छाटणी ही खोडभरणीसाठी आणि फांद्यांच्या नवीन निर्मितीसाठी करणं खूप गरजेचं असतं. साधारणपणे आजच्या छोट्याशा व्लॉगमध्ये आपण प्रमोदजींच्या बागेमध्ये असणाऱ्या अनेक झाडांपैकी काही झाडांची छाटणी आपण सर्वांना करून दाखवलेली आहे. मी आशा करतो आपण सर्वांना हा व्लॉग नक्की आवडेल.